राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. कुंभमेळ्याच्या रस्त्याकरिता 14,000 कोटी रुपये शासनामार्फत मंजूर करण्यात आले आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी फक्त 2215 कोटी रुपये. लोकनायक प्रकाश पोहरे यांचा शासनाला सवाल. पिके हातातून गेली, शेतकरी हवालदिल. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पुराचा तडाखा आताही सुरूच. पिकांचे नुकसान थांबेना. यावर्षी अतिवृष्टी व पुरामुळे ऑगस्टमध्ये सर्वाधिक झाले पिकांचे नुकसान. अहवाल प्रशासनामार्फत शासनाकडे सादर. कितीही बोजा येऊ द्या, सरकार शेतकऱ्यांना भरीव मदत करणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. दिवाळीपूर्वी सरकार शेतकऱ्यांना सर्व नुकसान भरपाई देणार असल्याची माहिती त्यांनी दिली. एररमध्ये अडकली लाडक्या बहिणींची eKYC. बहिणींच्या हप्त्यासाठी eKYCची प्रक्रिया आता अनिवार्य करण्यात आली आहे. मात्र eKYC करताना बहिणींना अनेक प्रकारच्या तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सलग 2 दिवस पूरग्रस्तांना तांदूळ, तूरडाळ मोफत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पूरग्रस्त कुटुंबियांना 2 ते 3 किलो धान्य मोफत दिले जाणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना मोठा दिलासा. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकरी संघटना आक्रमक. अतिवृष्टीमुळे अनेक शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत द्या, अशी मागणी आता करण्यात येत आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यासह विदर्भामध्ये काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने दिली आहे. आपत्तीग्रस्त उपाशी राहणार नाहीत याची दक्षता घ्या. राज्यामध्ये उद्भवलेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमध्ये कोणीही अन्नधान्य अभावी उपाशी राहणार नाही याची तात्काळ दक्षता घ्यावी, असा आदेश अन्नपुरवठा आयोगाचे अध्यक्ष यांनी दिले. अतिवृष्टीने दसऱ्याच्या झेंडूचा झाला खराटा. 43 हेक्टरवरील फुलशेती गेली पाण्यात. ऐन सणासुदीच्या काळामध्ये अतिवृष्टीमुळे झेंडू फुलांची शेती पाण्यात गेली असून शेतकरी झाले हवालदिल. अतिवृष्टीग्रस्तांना जिल्हा प्रशासनाकडून 1 कोटी 83 लाख रुपयांची मदत मंजूर. बीड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे जिल्हा प्रशासनाने तातडीने मदतीचे पाऊल उचलले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये ई पीक पाहणी केवळ 39% झाली आहे. अतिवृष्टी आणि पीक पेरा भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी झाले हैराण. अनुदानापासून वंचित राहण्याचे शेतकऱ्यांमध्ये भीती. अतिपावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या शेंगांना फुटले कोंब. संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला असून उभ्या सोयाबीनच्या पिकाला कोंब फुटू लागल्याने शेतकरी झाले हवालदिल. जिंतूर येथे आदिवासी समाज बांधवाचा तहसील कार्यालयावर उलगुलान मोर्चा. बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करण्यात येऊ नये या प्रमुख मागणीसाठी अनेक जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवाकडून आता मोर्चे काढण्यात येत आहे.
यंदाची दिवाळी गोड होणार, पण नव्या वर्षात डाळीचे दर भडकणार. यंदा परतीच्या पावसाने मराठवाड्यातील कोरडवाहू क्षेत्रातील कडधान्य पिकाला फटका बसल्यामुळे विविध डाळीचे दर वाढणार आहे. बोगस प्रमाणपत्रावर नोकरी मिळवणाऱ्यांना होणार जेल. दिव्यांग प्रमाणपत्राचा अवैध पद्धतीने वापर करून नोकरी मिळवणाऱ्यांची तपासणी होणार असून बोगस प्रमाणपत्र धारकांना होणार कारावास. सततच्या पावसाने कापसावरील बोंडअळीचा प्रादुर्भाव. अतिवृष्टी पावसामुळे सोयाबीन सडली, तुरीवर बुरशीजन्य रोग वाढला असून कापसावरील बोंडअळीचा प्रादुर्भाव आताच मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदत होणार जमा. अतिवृष्टीमुळे राज्यात आतापर्यंत 60 लाख हेक्टर क्षेत्रावर शेतीपिकांचे झाले नुकसान. बाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वीच आर्थिक मदत जमा होणार अशी माहिती मुख्यमंत्री यांनी दिली. पीक पाहणीला आणखी महिनाभर मुदतवाढ. अतिवृष्टी व तांत्रिक अडचणीमुळे पीक पेरणी नोंदणी करण्यासाठी शेतकऱ्यांना अजून तिसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली आहे. 31 ऑक्टोबर ही लास्ट तारीख. गाळप हंगाम 1 नोव्हेंबरपासून होणार सुरू. यंदाच्या गाळप हंगामावर अतिवृष्टीचे संकट असून उताराही घसरण्याची शक्यता. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये 5 ऐवजी आता 15 रुपये कपात करण्यास मान्यता. कास्तकारांच्या न्यायासाठी आम्ही रस्त्यावरही उतरू, बच्चू कडू यांची घोषणा. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आम्ही रस्त्यावरही उतरू असे बच्चू कडू यांनी सांगितले. पुरामध्ये लाखो रुपयाचे शेती साहित्य गेले वाहून. अनेक जिल्ह्यामध्ये नदीकाठच्या शेतातील असणारे विविध शेतीउपयुक्त साहित्य वाहून गेले, त्यामुळे लाखो रुपयांचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. ओल्या दुष्काळ मागणीसाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेती पिकांचे नुकसान झाले असून ओल्या दुष्काळाची मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. आजारापुढे हात नाही टेकणार. 2399 व्याधीवर लाभार्थ्यांना मिळणार मोफत उपचार. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेद्वारे नागरिकांना आता मोफत उपचार मिळणार आहे. यंदा दसऱ्याला शेतकऱ्यांच्या घरामध्ये कापूस येणार नाही. दसरा सणाच्या मुहूर्तावर दरवर्षी शेतकरी कापूस विक्रीला शुभारंभ करतात, पण यावर्षी उलट परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांच्या घरामध्ये कापूस अजून आला नाही. केळीचे भाव कोसळले आणि शेतकरी सोलून निघाले. संकट पाठ सोडेना. केळी उत्पादक शेतकऱ्यांची व्यापाऱ्याकडून केली जात आहे अडवणूक. खर्च लाखामध्ये अन उत्पन्न मात्र हजारामध्ये. फुलशेतीला बसला आहे पावसाचा फटका. यंदा दसऱ्याला झेंडूचे तोरण महागच. अतिवृष्टीमुळे झेंडू पिकाचे नुकसान झाल्यामुळे झेंडू शंभरी पार. शेतकऱ्यांचे नुकसान आणि ग्राहकांच्या खिशालाही मोठी झळ. जालना जिल्ह्यातील तालुक्यातील 62 नुकसानग्रस्त गावांचे पंचनामे पूर्ण. खरीप हंगामामध्ये 86,356 हेक्टरवर झाली होती पेरणी. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी. पूर्णा कारखानदारांचे ऊस उत्पादकांना दसरा गिफ्ट. 106 कोटी रुपये खात्यात जमा. वसमत तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दसरा होणार गोड.
दारिद्र्य रेषेखालील यादीमध्ये आमचा नंबर कधी लागणार? राज्यातील जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचा सर्वे न झाल्यामुळे लाभार्थी झाले परेशान. SC प्रवर्गासाठी आता धोबी समाजाचा यलगार मोर्चा. ST Banjara समाजाप्रमाणेच आता धोबी समाजांना सुद्धा SC प्रवर्गामध्ये सामील करण्याच्या मागणीसाठी धोबी समाजाचा आक्रोश मोर्चा. जिल्हा बँकेचे 1585 कोटी रुपयांचे कर्ज माफ करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांचे 1585 कोटी रुपये माफ करा असा ठराव खासदार भुमरे यांनी दिला. सोयगाव तहसीलवर धडकला आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा. अनुसूचित जमातीच्या आरक्षणामध्ये वाटेकरी खपवून घेणार नाही, विविध मागण्यांसाठी निवेदन दिले. पंतप्रधान सूर्यघर योजनेतून 16,000 ग्राहकांना अनुदान. सौर वीजनिर्मिती झाल्याने वीज बिल शून्य येते, अर्थात लाभार्थ्यांना वीज मोफत मिळते. यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे.
सततच्या पावसाने शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले पाणी, पिके बुडाली. कापूस, संत्रा, मोसंबी असे अनेक पिके झाली उद्ध्वस्त. नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. नियमावर बोट ठेवू नका, सरसकट पंचनामे करा. अनेक जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकाचे आढावा घेऊन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. कापूस नोंदणीला 31 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून आता CCI हमीभावाने कापूस विक्रीसाठी कपास किसान ॲपवर शेतकऱ्यांना नोंदणी करावी लागणार आहे. 31 ऑक्टोबर ही लास्ट तारीख. बाधित पिकासाठी शासनामार्फत 108 कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून जुलै व ऑगस्ट या कालावधीमध्ये झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. ई पीक पाहणीला अडसर. ई पीक पाहणी ॲपवर शेतकऱ्यांना आपला पेरा नोंदविण्यासाठी तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. पीक पेराची नोंद न झाल्यामुळे अनेक शेतकरी मदतीपासून वंचित राहण्याची भीती. सरसकट पंचनामे करून मराठवाड्यामध्ये शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा. प्रहार जनशक्तीचे आंदोलन. सरकारने तातडीची मदत करावी, बच्चू कडू यांची मागणी. व्हॉट्सअप ॲपवर हाय पाठवा आणि गॅस सिलेंडर बुकिंग करा. LPG gas cylinder booking झाले अधिक सोपे. गृहिणीला मिळणार दिलासा. गॅस कंपनीचे व्हॉट्सअप नंबर तुम्ही येथे पाहू शकता. आजारापुढे हात नाही टेकणार. नागरिकांना 2399 व्याधीवर मिळणार मोफत उपचार. जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले योजनेमध्ये मोठी सुधारणा करण्यात आली असून लाभार्थ्यांना मिळणार आरोग्याचा लाभ. सततच्या पावसामुळे पालेभाज्या सडल्या, शेतकऱ्यांना बसला मोठा फटका. आठवडाभरापासून सुरू असलेल्या पावसामुळे पालेभाज्यांचेही नुकसान झाल्याने दरात झाली मोठी वाढ. बाजारातील आजचे पालेभाज्या दर तुम्ही येथे पाहू शकता.
हेलपाटे वाचणार, गावातच सातबारा होणार फेरफार. महसूल विभागाचा सेवा पंधरवडामध्ये दावे तातडीने निकाली लागणार. पतसंस्था उभारून लाडक्या बहिणी कमवणार पैशावर पैसा. महिलांसाठी सरकारची महत्त्वपूर्ण घोषणा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण पतसंस्था आता सुरू करण्यात येणार आहे. मुसळधार पावसाने पिकासह जमीन गेली खरडून. अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे नुकसान होऊन शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले आहे. त्यामुळे भरपाईची केली मागणी.